माय वहिनी, कसं झालं?
या या, बसा बसा. काय सांगू नंदबाई, तुमच्याच मायचं लुगडं धुवू लागलो तर फरशीहून पाय घसरून पडलो आणि टचकन हात मोडलाय. तुम्हाला म्हणाय गेलं की मो तोंड दिसते. माय काय तुमची आणखी बाजत पडली नाही, काय नाही, आपापल्या हे नाही लुगडे पिळून टाकाय ना. पडलो बाई, मला वाटलं बाई तेवढं काय लागलं नाही, थोडस दुखू लागलं. चपात्या करायला गेलो, हाताकडे बघलं तर काय हे रट्ट्याच्या रट्टे हात सुजला. पिंकी, जाय ग आत्याला काळा चहा कर.
काळा कस काय?
अहो, मग भाऊ येणार आहे, ते काळा चहा पिना, त्याला पांढरा अक्कन दुधाचा चहा लागतो.
माय, मग डॉक्टर किती दिवस ठेवा लागते म्हणले हे प्लास्टर?
म्हणला 40वर 5 दिवस ठेवल्यावर मग काढूया म्हणला प्लास्टर. या पोरीचं लग्न एक जवळ आलंय, 50वर 5 दिवस बाकी आहे लग्न. माय गे, बसून बसून तर नुसती पाठ खाजायली. बायाची तर बोलायला यायला घरी रंजक लागली बघा. अहो, त्याला कळत नव्हतो हात मोडला म्हणून. या कार्टीत आहे की नाही, त्या इंस्टाग्रामला काय तर स्टोरी टाकली म्हणून त्याला कळालं बाईचा हात मोडला म्हणून. बघायला यायले तर जेवायला येत, एक साडी नेसून चली तर 50,000 रुपये लागले बघा, 50,000 रुपये साडी आले. दवाखान्यात तर फक्त 5,000 रुपये लागले बघा. हे बाया बोलायला आले की नाही, त्याला 50,000 रुपये खर्च आले. आले की जेवून चले आता, साडीचा बुळा घालून चले आता. बाई, तुम्हाला भूक लागली असेल की. पिंके, इकडे ये ग, आत्याला दोन गरम गरम चपात्या टाकून दे.
माय वहिनी, नका नका.
अहो नाही हो, दुसरं लाटणे एक आहे. गे गोळ्या तर नुसत्या कडूक दिल्या ग माय, आणि एवढी मोठ्या ढोराला दिली एवढी गोळी दिली ग माय त्या डॉक्टरनं. मया माहेरकडचे तर सगळेच आले बिस्किटचे पुडे घेऊन बोलायला. बिस्किटाची त्या की नाही घरी थप्पीच लागली. बाई, तुम्ही आले की नाही बिस्किटचा पुडा?
नाही की.
अगं पिंके, आत्याला चहा करू नको.
हा?
नाही हो बाई, आता चहा पिल्या आणि जेवसाल का, डायरेक्ट जेवा असं म्हणलंय.
हा.
हा.
काय जराशी पडली की पण भलतेच नाटक करते हे खापर तोंडी.
या हाताचं होईल तसं होईल ग, या थेडीच्या मुंडी मोडतो मुंडी.